पाहतायत, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत आहे. क्रिकलाईफ टीमचं देखील कौतुक करावं लागेल. दीपकजी मंडले सर, त्याचबरोबर कॅमेरामन आमचे चन्नप्पा असतील, रोहित सर असतील. चेंडू जातोय डिक्लेरेशन झोन, धावा मिळतील दोन. संघाची धावसंख्या
टायमिंग नाही साधता आला वेळेवर, चेंडू गेला शाळेवर. माननीय उद्धव शेठ चौधरी जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांच्याकडून डिक्लेरेशनच्या या धावा.
एस डी क्वालिटी च्या माध्यमातून तुम्ही ही W W dot Criclife dot इनच्या माध्यमातून ही क्रिकेटची स्पर्धा घरबसल्या सुद्धा पाहू शकता. दोन कॅमेरे यावर्षी मात्र कमिटीने जे काही आपण पाहत आहोत, भरपूर म्हणजे पैसा सुद्धा यावर्षी या क्रिकेटच्या स्पर्धेला लावलेला आहे. पिनू शेठ यांचं नक्कीच आपल्याला वायफाय सौजन्य आहे. इंटरनेट खूप महत्वाचं असतं आणि त्या इंटरनेटमुळे खरं तर एच डी लाईव्ह खरं तर क्वालिटीमध्ये जे काही दाखवलं जातं. पिनू शेठ यांचंही खरं तर मनापासून सहर्ष स्वागत आहे. तीन ओव्हरचा खेळ संपलाय आणि धावफलकावरती आपण पाहत आहोत सव्वीस धावा. तीन ओव्हर नंतर सव्वीस. साई गणेश मंडप सचिन शेठ गोंजाळ,
शक्तिशाली संघांमध्ये धावांची शर्यत जुंपली. सहा चेंडूंचा डाव होऊनी ही पहा ओहोर संपली. नवनाथ रसवंती गृह आळेफाटा प्रोप्रायटर नवनाथ शेठ झिंजाड यांच्याकडून ओहोर संपली.
साई गणेश मंडप सचिन शेठ गोंजाळ, शशी शेठ गोंजाळ यांचाही चांगला आवाज आहे, खणखणीत आवाज. गतवर्षी नक्कीच आपण पाहतोय थोडीशी तारांबळ झाली आवाजाची, त्यामुळे या वर्षी शशी शेठ गोंजाळ, सचिन शेठ गोंजाळ यांना आपण संधी दिलेली आहे. उद्या आपल्या क्रिकेटच्या स्पर्धेचा शेवटचा दिवस जो इथे आपल्याला पाहायचा आहे, तर ओव्हर क्रमांक चार करण्यासाठी गोलंदाज इथे आपण पाहणार आहोत किरण गाडगे. कळसगावचा असणारा हा एक उभरता सितारा. मुंबईमध्ये बऱ्याचशा क्रिकेटच्या स्पर्धा किरणनं गाजवलेल्या आहेत. यावर्षी कळस प्रीमियर लीग करण्याचा योग आला, त्याही लीगमध्ये किरणचा चांगला परफॉर्मन्स होता. पाहायचं आपल्याला आज गारखंडी गावामध्ये काय गोलंदाजी करतायत. साई दर्शन लॉजिस्टिक या टीमच्या माध्यमातून गोलंदाजी करताना याचबरोबर गगनाला गवसणी घालणारा भूषण क्षीरसागरचा एक ब्लास्ट. पंचांचा इशारा आलाय, षटकार, सहा धावा.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. सन्माननीय माणिक शेठ झिंजाड जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांचा दणदणीत षटकार.
प्रत्येक षटकारासाठी आपण पाहत आहोत म्हणजे भाऊदादा झिंजाड, शंकरदादा झिंजाड आणि नितीनभाई झिंजाड यांच्या वतीने शंभर रुपयाचं प्राइज आहे. जो खेळाडू पन्नास धावा बनवेल त्याच्यासाठी तब्बल अकराशे रुपयाचं प्राइज आहे. चांगला खेळ करणाऱ्या खेळाडूंच्या पाठीमागं उभं राहणारं खरं तर गारखंडी गाव आहे, कलाकारांचं गाव म्हणून खरं तर ओळख आहे. आणि पाहायचं आपल्याला ज्याच्या अंगामध्ये जो कला आहे ना, जो कला दाखवेल ना बॅट्समन, त्याच्या पाठीमागं नक्कीच ही प्रेक्षकांची पारितोषिकांची सरबत्ती राहिले भेटल्याशिवाय राहणार नाही. पाहायचे भूषण वा, चांगला बॉल टाकला, लाईन थोडीशी ऑफ साईडला पण पातावर ठेवलेली आहे आणि डॉट बॉल, निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. स्कोअर कार्डवरती बत्तीस धावा. वरंगलवाडी इलेव्हन या टीमला खरं तर धाव्यांची गरज आहे. भूषणला खेळावं लागेल, गणेश बोरुडेला सुद्धा खेळावं लागेल. ओहो, या दरम्यान परत एकदा भिरकावलाय.
शिवछत्रपतींचा छावा, मिळाल्या सहा धावा. माननीय संदीप शेठ झिंजाड, श्री गणेश फ्रेट मोर्स यांचा दणदणीत षटकार.
एक सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी, असते कदम.
प्रॉपर टायमिंग आणि ताकदीचा वापर खरं तर या फटक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. नाव आहे Bhushan Shirsagar, मॅन फ्रॉम टाकळी ढोकेश्वर. अडोतीस धावा धाव फलकावरती जे आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरंगलवाडी इलेव्हन या टीमची आगेकूच आपल्याला पाहायला मिळते. किरण गाडगेवरती केलेलं आक्रमण इथे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला टप्पा, एक चेंडू डॉट, एक चेंडू षटकार, असाच खेळ आतापर्यंत जो आपल्याला पाहायला मिळतोय. चार चेंडू मध्ये बारा धावा आतापर्यंत खर्च केल्यात किरण गाडगे या खेळाडूने. साई दर्शन लॉजिस्टिक्स सातत्याने प्रयत्न आहे, फायनल पर्यंत पोहोचायचं नाही तर फायनल मारायची आहे. वा, चांगला चेंडू इथे आपल्याला पाहायला मिळतो. थोडंसं खरं तर कमबॅक केलेलं आहे किरण गाडगे या खेळाडूने. वापसी करताना पाहायला मिळाले. पाच चेंडू झालेत, बारा धावा खर्च केल्यात, एक चेंडू चौथ्या षटकाचा शिल्लक आहे. लास्ट बॉल इथं जो आपण आता किरण यांचा पाहणार आहोत. गोलंदाज तयार किरण. याही वेळेस हा चेंडू आपण पाहत आहोत, फक्त फ्लिप केलाय आणि क्षेत्ररक्षक धावताय तोपर्यंत चेंडू जाईल अगदी सीमारेषेच्या बाहेर. चार रन चौकार.
पाहुनी मोका, हा मारलाय चौका. ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स व ओम साई वडापाव व ओली भेळ सेंटर, प्रोप्रायटर माननीय शरद दादा चौधरी यांचा खणखणीत चौकार.
चार ओव्हरचा खेळ संपलाय आणि धाव फलकावरती आपण पाहत आहोत. स्कोर बोर्डवरती जर पाहिलं तर नक्कीच बेचाळीस धावा त्या ठिकाणी.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
ही पहा, ओहोर संपली. प्रायोजक जय Hanuman tours and travels, proprietor माननीय सुनील शेठ झिंजाड. संपर्क क्रमांक ऐंशी दहा बहात्तर झिरो सहाशे.
पलीकडच्या बाजूला नक्कीच आपण पाहत आहोत हौशाभाऊ दादा झिंजाड हे सुद्धा सामन्याचा आनंद घेत आहेत. दादांचाही देखील मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत आहे. अधूनमधून आमचे रॉयल दूध उत्पादक पप्पू शेठ चौधरी ऑफिशियल टीमला आईस्क्रीम असेल, कलिंगड असेल, म्हणजे तीन दिवस बाहेरून आलेल्या पाहुण्यांना जी जी सोय देता येईल ना ती ती ते त्यांच्या स्वखर्चाने देत आहेत, हे खूप महत्वाचं आहे.
आज खरं तर मैदानावरती आपण पाहत आहोत नरेश ढोमे सर यांचाही आवाज आपण ऐकणार आहोत, ऐकत आहोत. प्रवीणजी गायकवाड सरांचाही आवाज या मैदानाला एक वेगळी म्हणजे तलवारीची धार ज्या प्रकारे आहे ना त्या प्रकारे सरांचा आवाज आहे. सरांचे ट्रान्स महाराष्ट्रभर मात्र धुमाकूळ घालतायत. आणि परत एकदा मैदानावरती प्रवीणजी गायकवाड सर, दीपकजी मनले सर, नरेशजी ढोमे सर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. तीनही मंडळींचं मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत आहे. एक शेवटचं षटक येथे आपण पाहत आहोत. मच्छिंद्र म्हणजे बराच काळानंतर हा गोलंदाज खरं तर आपल्याला पाहायला मिळतोय. मच्छिंद्र गोलंदाजीसाठी जे आपण पाहतोय तयार आहेत. गावच्या खेळाडूंना या स्पर्धेतून कसं वर येता येईल, कसा खेळ दाखवता येईल यासाठी मात्र गावातील खेळाडूंसाठी सुद्धा राखीव जी काय ओर आहेत ना ते आपण ठेवलेले आहेत. पाहायचे गणेश बोरुडे त्याचा कशा रीतीने समाचार घेतोय. गोलंदाजीसाठी आपण पाहत आहोत तयार मच्छिंद्र. मच्छिंद्र जर विकेट घेतली तर नवनाथ दादा नेमसाखरे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं प्राइज आहे. बॅकफूट पंच, पहिलाच बॉल सीमारेषेच्या बाहेर कव्हरला षटकार.
शिवछत्रपतींचा छावा, मिळाल्या सहा धावा. माननीय संदीप शेठ झिंजाड, श्री गणेश फ्रेट मोर्स यांचा दणदणीत षटकार.
मच्छिंद्र नेमसाखरे यांच्या प्रत्येक विकेटसाठी प्रवीणजी गायकवाड सर यांच्या वतीने देखील आपण पाहत आहोत पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. नवनाथ दादा नेमसाखरे त्यांचे बंधू यांच्या वतीने सुद्धा पाचशे रुपयाचं प्राइज आहे. थांबा, वादविवाद करू नका, निर्णय येईल आपल्यापर्यंत. नितीन भाई थांबा. घराच्या जर डायरेक्ट भिंतीला लागला तर षटकार आहे, पण जर खाली जर जे दगडी वगैरे आहेत तिथं जर पडला तर चौकार आहे. आणि पंचांचा इशारा आलाय, चार रन चौकार. संघाची धावसंख्या सत्तेचाळीस रन स्कोर कार्ड वरती आहेत. मच्छिंद्र नेमसाखरे आपण पाहत आहोत गोलंदाजी करतायत. परत एकदा चांगला बॉल आणि त्याची संधीच काहीच सोनं करता आलं नाही गणेशला. विकेट आली. वा,
संधी साधून थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट. माननीय अशोक शेठ पुंडे, साईराम उद्योग समूह यांची बळीची टाळी.
thank you. कदाचित मच्छिंद्र शेठ सांगत असतील विकेट येऊ द्या, कशी येऊ द्या, परंतु मी एक गडी बाद केलेला आहे. गणेश बोरोडेला बाद केलंय आणि न्यू बॅटर प्रवीण आहेर मैदानाच्या आतमध्ये जाताना जे आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराजा फायटर्स आणि मळगंगा इलेव्हन दोन्ही टीमला विनंती आहे आपण रेडी राहा. यानंतर आपल्याला टॉस करायचा आहे. महाराजा फायटर्स आणि मळगंगा इलेव्हन दोन्ही टीमचे कॅप्टन रेडी राहा. खरं तर पलीकडच्या बाजूला मच्छिंद्र चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतायत, परंतु इथे पाहायचं आपल्याला भूषण हार मानत नाहीये. परत एक बिग हिट, फायर, षटकार.
त्याने घाटात गेला राडा.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
Thank you. षटकार हॅट्रिक जर कंप्लीट झाली तर शंकरदादा झिंजाड, मंजभाऊ दादा झिंजाड आणि नितीनभाई झिंजाड यांच्या वतीने एक हजार रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. सातत्याने म्हणजे कुठेही क्रिकेटच्या स्पर्धा असू द्या, आमचे प्रवीणदादा झिंजाड ऑनलाईनच्या माध्यमातून मॅच पाहत असतात, नेव्हीमध्ये कार्यरत आहेत. प्रवीणदादा झिंजाड यांचंही मनापासून सहर्ष स्वागत आहे. बाळू उजगरे सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. उजगरे सरांचंही मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत आहे. शेवटच्या इनिंगमध्ये मच्छिंद्र खरं तर धावांची लयलूट करतायत, समोरच्या टीमला गिफ्ट देत आहेत, परंतु एक चेंडू आपण पाहतोय डॉट आहे. त्रेपन्न धावा धाव फलकावरती, फिफ्टी थ्री रन स्कोर कार्डवरती जे काही आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याचबरोबर परत एकदा बिग हिट केलाय भूषणच्या बॅटमधून, चेंडू सीमा पार फरार.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. सन्माननीय माणिक शेठ झिंजाड, जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांचा दणदणीत षटकार.
एकोणसाठ धावा धाव फलकावरती आहेत. शेवटच्या ओव्हरमध्ये भूषण क्षीरसागर खोऱ्यानं धावा ओढतोय, कमावतोय एकोणसाठ run, fifty nine run score कार्डवरती जे काही आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, खरं तर अमोल गागरेची तळमळ तुम्ही पहा. अजय चौधरीचं टॅलेंट आहे, अनिल शेठ यांची चांगली संघनायकाची भूमिका आहे, परंतु ही तळमळ काय आहे ना की एक सात सत्तर पंच्याहत्तर धाव संघ पुढे जर गेला तर खरंच या मैदानावरती दबाव येतो. आणि अमोलनी दोन ओव्हर अतिशय जीव लावून टाकल्या, परंतु गावच्या गोलंदाजाला खरं तर टार्गेट केलंय भूषण क्षीरसागरने. एकोणसाठ धावा धाव फलकावरती जे आपल्याला पाहायला मिळत आहेत. वेळ देखील वाचवणं गरजेचं आहे. तिसरीच मॅच चालू आहे, अजून भरपूर सामने आहेत, घाई करा. तिसरीच मॅच आहे, आज भरपूर वेळ झालेला आहे, चला घाई करा. पुढचे सामने अन्यथा मग प्रतीक सर चार चार ओव्हर वरती आपल्याला घ्यावे लागतील, घाई करा. उद्या दोन घेऊ, परंतु आजच्या झाले पाहिजेत. White ball White ball.
हा गेला व्हाईट बॉल. माननीय समाधान शेठ झिंजाड, शिवम फॅब्रिकेशन गारखिंडी यांच्याकडून व्हाईट बॉलची एक रन.
धाव फलकावरती आपण पाहत आहोत साठ धावा स्कोर कार्ड वरती आहेत मच्छिंद्रा. आणि याचबरोबर हा सुद्धा चेंडू चांगला आहे, परंतु भूषण पाठवतोय त्याला सीमारेषेच्या बाहेर षटकार.
हा गेला उत्तुंग षटकार. साक्षी रोड लाईन्स प्रोप्रायटर माननीय भास्करांना झिंजाड यांचा खतरनाक षटकार.
सहासष्ट धावा जे आपण पाहत आहोत वरंगलवाडी इलेव्हन या टीमनं जे काही बनवलेले आहेत आणि तीस चेंडू विजयासाठी सदुसष्ट धावांचं जे काही आपण पाहतोय टार्गेट साई दर्शन लॉजिस्टिक्स या टीमला जे काही आपण पाहतोय ठेवलं गेलंय. चला टॉस करतोय आपण. महाराजा फायटर्स आणि मळगंगा इलेव्हन दोन्ही टीमच्या कॅप्टन ताबडतोब या ठिकाणी यायचंय.
एकच वादा आमचा राजू दादा.
ढाल तोडून वार करतात त्याला तलवार म्हणतात. ढाल तोडून वार करतात त्याला तलवार म्हणतात. साई दर्शन लॉजिस्टिकचे मावळे आम्ही, आम्हालाच अस्सल टायगर म्हणतात.